तर इथून आपण सरळ निघालोय वाफगावकडे, पुढे राईटला. हे देवळ्यांचं आतला भाग इथे हे बघा, मी आत्ता पूर्ण खाली आलो उतरून बावडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे दहा वाजलेत आणि बऱ्याच दिवसानंतर आपण एका परत एकदा भटकंतीला निघालो. तर आज आपण निघालो आहे वाफगावला. तर हे खेड तालुक्यातलं एक गाव आहे छोटंसं. इथनं आपल्याला एक दोन अडीच तासाचा अंतर आहे. तर इथे आपण आज का चाललो आहे, तर इथे आहे एक भुईकोट जो Malharrao होळकरांनी, महाराज Malharrao होळकरांनी बांधला होता. आणि इथंच Yashwantrao Holkar जे चक्रवर्ती सम्राट होते, तर त्यांचा जन्म झाला होता. तर त्याच ठिकाणी सतराशे शहात्तर साली Yashwantrao होळकरांचा जन्म झाला होता. तर तिथेच आज आपण निघालो आहे आणि तिथला परिसर आणि तिथे आतमध्ये काय काय आहे त्या फोर्टमध्ये किंवा भुईकोटमध्ये, तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतो आहे, तर तुम्ही जो कंटिन्यू सपोर्ट दाखवत आहे आपल्या चॅनलला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि जेवढं होईल तेवढं आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. तर पावणे दहा वाजलेत, तर आता निघूया, कारण आज बराच उशीर झाला आहे. तर आपल्याला दोन तास अजून लागतील, तर म्हणजे बारापर्यंत आपण वाफगावला पोचेल आणि तिथून मग आपल्याला बघायचं आहे Malharrao होळकरांनी बांधलेला त्यांचा भुईकोट किल्ला किंवा त्यांचा राजवाडा पण म्हणता येईल. तर आपण निघूया. सकाळचे पावणे दहा, नऊ एक्केचाळीस झाले. आपल्याला चाकण मार्गे राजगुरुनगरवरनं राजगुरुनगरला बायपास करून निघायला लागेल आणि परत आपण पोचणार दोन सव्वा दोन तासांनी वाफगावला. चला निघूया. आपल्याला एक तास सत्तावन्न मिनटं म्हणजे पा दोन तास तर लागणारच आहेत. तर आपण चाकण मार्गे पुढे गेल्यावर राजगुरुनगरला बायपास करून जाणार आहे Gulani मार्गे पुढे इथे वाफगावला. तर चला निघूया. आपण आत्ता चाकणमध्ये पोचलो आहे आणि राजगुरुनगरला जो रोड जातो त्या रोडला आहे. इथे थोडंसं ट्रॅफिक आहे चाकणचं. अजून एक तास नऊ मिनटं दाखवते आपल्याला. आपण आत्ता राजगुरुनगरकडे चाललो आहे, चाकणमध्ये आहे. अजून एक तास नऊ मिनटं दाखवते. तर बघूया अजून किती वेळ लागते. भरपूर ट्रॅफिक होतं आज सिटीमध्ये.
इकडे राजगुरुनगरच्या रोडला भरपूर ट्रॅफिक आहे आज, आणि तसं पण Chakan M I D C आहे, त्यामुळं इथं भरपूर ट्रॅफिक असते, मोठे मोठे ट्रक वगैरे. तर सुरू आहे आपला प्रवास हळूहळू राजगुरुनगरच्या दिशेने. एकदा राजगुरुनगर क्रॉस केलं की बायपास करून आपल्याला जायचं आहे वाफगावला. सुरू आहे प्रवास. अकरा पाच झाले, अजून आपल्याला पन्नास मिनटं फोर्टी सिक्स मिनिट दाखवते. तर सुरू आहे प्रवास. बरेच मोठे ट्रक वगैरे होते इथं चाकणमध्ये, तर त्यामुळं बराच हळूहळू जायला लागते. चला आता प्रवास सुरू आहे, बघूया. मला वाटतं पावणे बारापर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. तर बघूया किती वेळ लागतोय अजून. सव्वा अकरा झाले आणि आपण आत्ता जस्ट राजगुरूच्या जवळच पोहोचलो. पाच मिनिटात पुढे राजगुरुनगर आहे आता. तर इथून आपण बायपास घेणार आता राईटला, हे बघा, आणि आपण राजगुरुनगर बायपास करून मग जाणार आहे सरळ वाफगावकडे. सव्वा अकरा वाजले, मला वाटतं अजून एक अर्धा तास तर लागेल, बघूया. इथून लेफ्टला वरती राजगुरूकडे राजगुरुनगरकडे जाते आणि हे पण आत्ता बायपासनी खालून बायपास आहे. तर इथून आपण सरळ निघालो आहे वाफगावकडे पुढे राईटला. राजगुरुनगरकडे नाही जायला लागत आपल्याला, बायपासनीच चाललो आहे आपण. तुम्ही मस्तानी समाधीवाला जर व्हिडिओ बघितला असेल तर आपण इथूनच गेलो पाबळला जाताना. इथून हा लेफ्ट आहे, इथून पुढे लेफ्टला जाऊन परत खाली इकडे बघा, इथे बोर्ड पण आहे पाबळचा. तर पाबळला जाताना पण हा सेमच रोड घेतलेला आपण. व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरती आहे, जाऊन नक्की बघा मस्तानी समाधीचा. तर इथून पुढे जाऊन राईटला मग पाबळकडे जाते आणि आपण आता सरळ पुढे राजगुरुनगरला बायपास करून निघालो आहे वाफगावकडे. मस्तानी समाधीचा पाबळचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चा चॅनलवरती आहे, जाऊन नक्की बघा. तो पहिला व्हिडिओ होता आपला जो बऱ्यापैकी लोकांनी बघितला होता. एक हजारच्या व्ह्यू एक हजार व्ह्यूच्या वरती गेला होता तो पहिला व्हिडिओ होता आपल्या चॅनलवरती. तर खूप मस्त आहे, जाऊन नक्की बघा, तुम्हाला आवडेल.
हा हायवे सोडला आपण आता, हा पुढे सरळ जुन्नरकडेच जातोय हा. आणि आपण आता इकडनं सरळ हायवे सोडून राईटला आता आपण जाणार आहे वाफगावकडे. तर हा हायवे आपण सोडला आता आणि इथून आता आपण पुन्हा राईट घेणार आहे, तिकडनं आपण वाफगावला जाणार. इथून हा राईट आहे, तर इथून आता आपण राईट घेऊया. हायवे सोडून आपण आतमध्ये छोट्या रोडला आलो आहे. तर इकडे असा हा वाफगावकडे जाणारा छोटासा रोड आहे. आता इथे थोडासा छोटा घाट आहे आणि इकडे थोडा रस्ता पण खराब आहे, पण रोडचं काम चालू आहे. हे बघा, एक पट्टी झाली आहे, दुसऱ्या पट्टीचं काम चालू आहे. तर हा असा छोटा रोड आपण घेतला आहे पुढे वाफगावकडे जायला. असा छोटासा रोड आणि छोटासा घाट आहे, जिथून आपण निघालो आहे वाफगावकडे. अजून सत्तावीस मिनटं दाखवते पोहोचायला, म्हणजे आपण बरोबर बाराच्या आसपास पोहोचेल. तर पावणे बारा झाले, अजून एक दहा मिनटं लागतील आपल्याला वाफगावला पोचायला. तर इथं छोट्या गावामध्ये इथं रोडचं काम चालू आहे. तर इथे मिक्सर ट्रक काहीतरी वतायत चालू आहे, पुलाचं काम चालू आहे. तर आता एक पाच मिनटं आपल्याला लागतील आणि मग आपण एक दहा पंधरा मिनटातच वाफगावला पोचतोय, म्हणजे एक बारा वाजतील आपल्याला पोचायला. तर थोडा वेट करतोय आणि मग आपण कंटिन्यू करूया. तर बरोबर बारा वाजले आणि आपण आत्ता पोहोचलो आहे वाफगावमध्ये. तर इथूनच गाडी ते लावली, तर दोनच मिनटं चालत जायचं आपल्याला आणि आपण मग फोर्टमध्ये पोहोचेल. चला निघूया, बरोबर बारा वाजले पोहोचायला. आपण इकडं गाडी लावून गावामध्ये, कारण गाडी आत येत नाही, तर इकडनं आलो आहे आणि इथूनच आपल्याला आतमध्ये आता हा भुईकोट किल्ला आहे, ह्याच्यामध्ये जायचं आहे. थोडं पुढून राईटला आतमध्ये दरवाजा आहे. बघा तटबंदीचं बाहेरचा व्ह्यू आहे. चला आपण पुढनं जाऊया. इथे एक मंदिर आहे जुना, तर पुढून आपण आतमध्ये जाऊया. हा आहे भुईकोट किल्ला वाफगावचा. Malharrao होळकरांनी याची निर्मिती केली होती. हा आहे महादरवाजा. तर इथे हे खूप मोठं दार आहे. तर हे त्यावेळी हत्तीनी धडकून दार फोडायची पद्धत होती, तर त्यामुळं ते फोडताना यावं त्यासाठी ते सुळे आहेत. इथून आतमध्ये जाऊया. आज बऱ्यापैकी कोणतरी लोकं आहेत वरती. ह्या दिवळ्या आहेत त्यावेळी पहारेकऱ्यांसाठी. आणि ही पुढची तटबंदी तुम्हाला दिसते. इकडे पण दिवळ्या आहेत. तर इकडनं हे देवळ्यांचं आतला भाग, इथे मशाली वगैरे ठेवायची जागा आहे आणि इथे एक मूर्ती आहे. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. इथे आपण आता हा राजवाडा आहे ह्याच्या जवळ आलो आहे. इथे एक शाळा आहे जी रयत शिक्षण संस्था आहे ना, ते लोकं चालवतात. आणि इकडे हे तोफा आहेत त्यावेळच्या. तर त्यावेळच्या आहेत का नाही माहीत नाही, पण बहुतेक त्यावेळच्याच असाव्यात. इकडे एक आणि इकडे एक. आणि हा आहे राजवाड्याचा प्रवेशद्वार. इथे पण आपल्याला हे सुळे दिसत आहेत, हत्तींनी मारून फोडू नये म्हणून दरवाजा. आता इथे थोडं काम चालू आहे, त्यामुळं आवाज वगैरे येतो बॅकग्राऊंडला, तर तेवढं इग्नोर करा. आणि हा आपला आत आल्यावरचा मेन जागा आहे. तर इथून आता एक थोडंसं काम पण चालू आहे, तर ते पण त्यामुळे थोडंसं आपल्याला आवाज येतो बॅकग्राऊंडला. हे बघा, हे दगडातलं बांधकाम त्यावेळचं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इकडून आपण राजवाड्यात एं एंट्री करतो. इथे थोडं काम चालू आहे आणि हे तुम्हाला आता बऱ्यापैकी चांगलं दिसतंय, कारण हे नवीन काम करायचं चालू आहे, परत एकदा रिस्टोरेशनचं काम चालू आहे. तर ही राजदरबाराची जागा तुम्हाला दिसते आणि इकडे बऱ्यापैकी आता काम चालू आहे. आधी खूप खूपच खराब अवस्था होती, पण आता हे बऱ्यापैकी रिस्टोरेशनचं काम करून एक चांगला लुक द्यायचा प्रयत्न करतायत. तर इथे बघा, हे पूर्ण तुम्हाला राजदरबार दिसतो, तो राज दरबाराची ती जागा आणि हा पूर्ण आपला वाफगावचा भुईकोट किल्ला आहे, त्याचा हा राजदरबार बघून घ्या. आणि इथे काय आहे, इथे काहीच नाही आहे, पडलेलं आहे. तर असा हा राजदरबाराचा जागा. आणि काय काय आहे ते तुम्हाला मी फिरून दाखवतो. तर ही सध्या अशी इथे राजदरबाराची जागा आहे. तर हा वाफगावचा भुईकोट किल्ला आहे आणि याची निर्मिती सतराशेच्या आसपास Malharrao होळकरांनी केली होती. त्यांच्याकडेच हे संस्थान होतं, जुन्नरच्या आसपास वगैरे सगळं त्यांच्याकडेच होतं. तर त्यावेळी ह्या भुईकोट किल्ल्याची त्यांनी निर्मिती केली होती. आणि एक आहे जो खडकी पिंपळगावला आहे, तर तो इथनं इथून एक प पंधरा वीस किलोमीटर असेल. तर तो पण Malharrao होळकरांच्या स्वाधीनच होता आणि तोच त्या त्यांनी पण हे दोन जवळजवळ असणारे भुईकोट किल्ले त्यावेळी बांधले होते. तर आता हे बऱ्यापैकी रेस्टोरेशनचं काम चालू आहे. इथून वरती कुठे जाता येते, मी जिन्ना जिन्यावरनं जाऊन तुम्हाला वरनं एकदा पूर्ण व्ह्यू दाखवतो. पण इथं जिन्यावरनं आता वरती आलो आहे. हे बघा, इथून वरनं तुम्हाला पूर्ण एक राजदरबार केवढा मोठा होता त्याचा थोडा अंदाज येईल. हे बघा, एवढा मोठा हा राजदरबाराचा परिसर आहे. तर मी इथे जिन्यातून वरती चढून आलो आहे आणि ते बऱ्यापैकी स्वच्छता वगैरे तर करायचं काम चालू आहे. इकडे काय आहे बघूया आपण थोडं जाऊन. हे पूर्ण चारी बाजूने आपण गोल फिरू शकतो. तर ही इथून वरती जातोय मी. ओहो, इथून काहीच नाही आहे, सांभाळून. इथं थोडी पडझड झाली, आपण त्या साईडला जाऊया. इथून पण जाता येते थोडंसं हळूच. आपण आत्ता हे बुरुजावरती आलो आहे. हा बुरुज म्हणजे बुरुज नाही आहे, राजवाड्याचाच भाग आहे. बुरुज जे मेन आहेत ते मी तुम्हाला येताना दाखवले. तर असा हा त्यावेळचा राजदरबाराचा वरून व्ह्यू आहे. तर मेन जे बुरुज आहेत ते खूप बाहेरच्या साईडला आहेत. तर इथून आपण सरळ चालत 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 आपण तिकडे पुढे जाऊ शकतो. तर हा पूर्ण हा खाली तुम्हाला दिसतोय हा त्यावेळचा राजदरबार आहे. श्रीमंत श्री रा Malharrao होळकरांनी या किल्ल्याची निर्मिती केली होती आणि Yashwantrao Holkar यांचाही जन्म याच ठिकाणी सतराशे शहात्तर साली झाला होता.
वरून पूर्ण आपण जिन्यावरनं चढून गेलो ना, पूर्ण वरनं व्ह्यू दिसतोय. आपण आता थोडं खाली उतरून जाऊया आणि तिथे जे महादरवाजा आहे तिथं अजून काही बघायला आहे का बघूया. थोडंसं सांभाळून जायला लागतंय, वरती डोक्याला लागण्याची शक्यता आहे. तर आपण असं खाली उतरून जाऊया. बरंच रेस्टॉरेशनचं काम सुरू आहे, कारण मी एकदा मागच्या वेळी बघितलं होतं तेव्हा खूपच खराब अवस्था होती. तर आता बऱ्यापैकी काम चालू आहे रेस्टोरेशनचं आणि बघू शकता एकदम क्लीन करून घेतलेलं आहे सगळं आणि कलरिंग वगैरे पण चालू आहे. तर अजून आजूबाजूला काय काय आहे ते आपण आता बाहेर निघून बघूया. राजवाड्यातनं बाहेर जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो मी अजून काय काय आहे बघायला इथे साईडला. तर इथून आपण राजदरबारातनं बाहेर आल्यावर इथे एक बारव आहे किंवा आपल्याला विहीर म्हणता येईल, बावडी म्हणता येईल त्यावेळची. तिथून मोठीचा जागा आहे आणि तिथूनच पाणी काढायची व्यवस्था केली होती. आणि ही बघा किती मोठी बावडी आहे, ही त्यावेळचीच आहे. इथून खालीून आपण उतरून जाऊ शकतो. तर थोडंसं खाली जायचा प्रयत्न करतो मी, जाता येते का? आहे, ओपन आहे म्हणजे आपण जाऊ शकतो. थोडं खाली उतरून तुम्हाला ही बावडी कशी आहे त्यावेळची दाखवतो. हे बघा, मी आत्ता पूर्ण खाली आलो उतरून बावडीमध्ये. हे बघा, हे त्यावेळची पाणी ह्याची जागा होती. इथून वरती आपल्याला हे मोठेच जागा दिसते आणि वरती तटबंदी आहे, असं हे आहे. चला आता आपण बाहेर जाऊया इथून. इथे आतमध्ये एक मंदिर आहे, गणपतीची इथे मूर्ती आहे आणि आत असं आहे. चला तर असा हा वाफगावचा भुईकोट किल्ला आहे. बऱ्यापैकी पडझड झाली आहे, पण आता रिस्टोरेशनचं काम चालू आहे. तर थोड्या दिवसांनी मला वाटतं अजून चांगल्या कंडिशनमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर मल् सुभेदार Malharrao Holkar यांनी जेव्हा त्यांना ही जागीरी मिळाली वाफगावची, तेव्हा त्यांनी या भागात एकाच वेळी सहा भुईकोटांची निर्मिती केली होती. त्यापैकीच एक हा वाफगावचा भुईकोट किल्ला आहे. ह्याच्याजवळच अजून एक अर्ध्या तासावरती आहे खडकी पिंपळगावचा भुईकोट किल्ला.
तर जेव्हा ते दक्षिणी स्वारीवरती वगैरे असायचे तेव्हा त्यांनी इथे बराच वेळ मुक्काम वगैरे केलेला आहे आणि Yashwantrao होळकरांचा जन्म याच ठिकाणी झाला होता. तर आता बऱ्यापैकी पडझड झाली आहे, पण रेस्टोरेशनचं काम चालू आहे. आणि हा जो किल्ला आहे म्हणजे आतला परिसर हा रयत शिक्षण संस्था जी आहे त्यांच्या म्हणजे त्यांना देण्यात आला आहे सध्या आणि ते लोकांनी इथे आतमध्ये शाळा वगैरे आहे तर ते चालवतात. तिथं आतमध्ये एक गेट आहे, तिथून आतमध्ये शाळा आहे आणि पलीकडे आपण राजवाडा बघितला. आणि आता हे रा रेस्टोरेशनचं वगैरे काम चालू आहे. इथून आपण आतमध्ये आलो. तर सध्या रयत शिक्षण संस्था आहे त्यांच्या आधिपत्याखाली हे जागा येते. तर आता वाफगावचा भुईकोट किल्ला एवढाच आहे, अजून जास्त काही दाखवायला नाही आहे. तर इथून आता मी निघालो आहे खडकी पिंपळगावला. इथून एक पाऊण तासाचं अंतर आहे. तर तिथे जाऊन मग तिथला पण आपण एक भुईकोट किल्ल्याचा म्हणजे कसा आहे ते बघूया आणि तिथे आणि काय काय परिसरामध्ये बघायसारखं आहे आपल्याला ते पण मी तुम्हाला दाखवतो. पण ते तुम्हाला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी सबस्क्राईब करा आणि खडकी पिंपळगावचा व्हिडिओ तुम्हाला मी पुढच्या भागात दाखवतो. इथून आता मी तिकडेच निघालो आहे निघालो इथून एक अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल पुढच्या भागामध्ये. तर वाफगावचा भुईकोट किल्ल्याचा व्हिडिओ इथंच मी संपवतो आहे आणि कंटिन्यू करतो आहे खडकी पिंपळगावकडे. तर इथंपर्यंत बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मी तुम्हाला भेटतो पुढच्या भागामध्ये खडकी पिंपळगावला.